हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महानवमीचा लक्ष्मी प्राप्तीचा एक उपाय सांगणार आहे. खूप प्रभावी असा उपाय आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. तर आज मी जे महाअष्टमीचा उपाय सांगितलेला होता, काही सेवा सांगितलेल्या होत्या, तर जेवढे लोकांनी पाहिलेला आहे व्हिडिओ त्यातला अर्ध्या जणांनी तर केला असेल उपाय, सेवा वगैरे, याची मला खात्री आहे. त्याचप्रकारे उद्या पण महानवमीच्या दिवशी मी जी सेवा सांगणार आहे ती चुकवू नका, कारण खूप प्रभावी आणि अतिशय उत्तम अशी सेवा आहे आणि मेन म्हणजे कमी साहित्यामध्ये आणि खूप लवकर होणारी ही सेवा आहे. पण त्याचबरोबर ही जी सेवा मी तुम्हाला सांगते, ही सेवा केलीत आणि बसलो असं नाही आहे, तर तुमच्या सेवेला जोड लागते ती तुमच्या कष्टाची, कारण कष्ट केलं तर लक्ष्मी स्वतःहून तुमच्याकडे चालून येणार आहे. पण ती आलेली लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदावं, यासाठी ही सेवा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. उद्या महानवमीच्या दिवशी तुम्हाला ही सेवा न चुकता सकाळ दुपार संध्याकाळ तू अगदी तुम्हाला कधीही जमेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. खूप लवकर होणारी ही सेवा आहे, त्यामुळे सेवा चुकवू नका. आणि त्याचबरोबर आपल्याला जसं माहिती आहे नवरात्रामध्ये देवीचं शक्तितत्व खूप सा जास्ती प्रमाणामध्ये जाणवतं. देवीची जी पॉझिटिव्हिटी आहे ती खूप जास्ती प्रमाणामध्ये आपल्याला जाणवत असते या नवरात्रीमध्ये. आणि जेवढी आपण सेवा करतो ती देवी आई नक्कीच बघत असते आपली ती सेवा, आणि त्याचा स्वीकार पण देवी करत असते आणि त्याच्याचबद्दल ती आपल्याला संकेत पण देत असते. त्या तर ते संकेत काय आहेत त्याचा पण त्याच्याबद्दल पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक देते किंवा माझ्या चॅनलवर गेल्यावर पण तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला भेटेल. नक्कीच चेकआउट करा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो चेकआउट करू शकता तुम्ही आणि तुम्हाला कळेल की देवीने नक्की तुमची सेवा स्वीकारली आहे की नाही ते. तर चला आता उद्याच्या दिवशी काय आपल्याला सेवा करायची आहे तर ते पाहूया आपण काय सेवा करायची आहे. आणि त्याच्यासाठी खूप कमी साहित्य लागणार आहे आणि खूप कमी वेळेमध्ये होणार आहे. आता मी सांगते तुम्हाला काय साहित्य लागणार आहे आपल्याला ते. तर याच्यासाठी तुम्हाला एकवीस लवंगा, एकवीस हिरव्या वेलच्या आणि मुठभर तांदूळ लागणार आहे. तर लवंगा आणि वेलच्या का, तर लवंग आणि वेलची लक्ष्मी आईला भरपूर प्रिय आहे, कारण लक्ष्मी लवंग जी आहे ती देवी आईला लक्ष्मीला खूप अतिशय आवडते आणि त्याच्याने आपली नेगेटिव्हिटी आहे ती दूर होते. त्याच्यामुळे लवंग आपल्याला घ्यायची आहे. आणि वेलचीचा हार वगैरे बघा लक्ष्मी आईला घाल घातला जातो, महालक्ष्मीला घातला जातो, त्यामुळे वेलची आपल्याला एकवीस घ्यायची आहे. त्यानंतर तांदूळ मुठभर घ्यायचे आहे. तर तांदूळ का, तर तांदूळ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, कारण आपण बघतो सगळ्या पूजेमध्ये तांदळाशिवाय पूजा अपूर्ण आहे. जे आपण मार्गशीर्षचे गुरुवार करत असतो त्याच्यामध्ये तांदूळ आपण घेतो. जे वैभव लक्ष्मीची आपण पूजा करतो त्याच्यामध्ये पण ता वा तांदळामध्ये वाटीमध्ये आपण तांदूळ घेतो, त्याच्यामध्ये आपण सोनं किंवा एक रुपयाचा नाणं ठेवून पूजतो. तर त्यामुळे तांदूळ लक्ष्मी मध्ये आपण तांदळाची तांदळाशिवाय ती पूजा अपूर्ण आहे, त्यामुळे तांदूळ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्यामुळे तांदूळ आपल्याला मुठभर घ्यायचे आहेत. एवढेच या तीन वस्तू तुम्हाला लागणार आहे. एकवीस लवंगा, एकवीस हिरव्या वेलच्या आणि मुठभर तांदूळ, एवढं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. आणि एक लाल वस्त्र तुम्हाला लागेल पुरेसं असं, जेवढं आपण साहित्य घेतलं आहे ते त्या लाल वस्त्रामध्ये बसेल तेवढं पुरेसं आपल्याला वस्त्र घ्यायचं आहे. ते वस्त्र खाली ठेवायचं आहे देवाऱ्यासमोर, आपल्याला देवासमोर ते वस्त्र ठेवायचं आहे. त्यामध्ये हे जे तीन साहित्य सांगितले ते आपल्याला ठेवायचे आहेत. सगळ्यात पहिलं त्याची पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू आपल्याला त्याच्यावर वाहून घ्यायचं आहे. त्याला धूप दीप आरती वगैरे दाखवून घ्यायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे धूप दीपा दीपारती, आणि त्याची पूजा आपल्याला सगळ्यात पहिलं करून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि ती पूजा करून झाल्यानंतर ते जे सगळं जे वस्त्रासहित आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला अकरा वेळा दुर्गा चालीसा बोलायचा आहे. तर दुर्गा चालीसा तुम्ही हिंदीमध्ये पण बोलू शकता, ज्यांना हिंदी जमतं ते हिंदीत बोलू शकता, मराठी जमतं ते मराठीत बोलू शकता. जी भाषा तुमच्यासाठी कम्फर्टेबल आहे, जी सुटेबल आहे तुमच्यासाठी, ते त्या भाषेमध्ये तुम्ही बोलू शकता. अकरा वेळा दुर्गा चालीसा. तर हे तुम्हाला यूट्यूबवर भेटेल. यूट्यूबवर लावण्यापेक्षा तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता, कारण यूट्यूबवर फास्टमध्ये असतं ते तुम्ही तुम्हाला बोलता बोलायला जमणार नाही. त्यामुळे तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता गुगलवर जाऊन आणि त्याच्या तुम्ही पठण करू शकता. अकरा वेळा करायचं आहे आपल्याला दुर्गा चालीसा, एवढीच सेवा तुम्हाला करायची आहे. परत ते आपल्याला खाली देवासमोर ठेवायचं आहे. परत पूजा आपल्याला करायची आहे, म्हणजे हळद कुंकू व्हायचं आहे, धूप दीपारती ओवाळून घ्यायची आहे आणि त्याच्या एक अशी गाठ बांधायची आहे, पोटली बनवायची आहे आपल्याला. तर ही पोटली तुम्हाला गाठ जर बांधता येत नसेल, पुरेसा कापड तुम्हाला वाटला नाही, तर तुम्ही जे मौली आहे म्हणजे जे रक्षासूत्र असतं, पिवळा आणि लाल धागा आपण हातामध्ये बांधतो, तर त्याने पण तुम्ही गाठ गाठ बांधू शकता आणि ती घे पोटली घेऊन आपल्याला आपल्या लॉकरमध्ये ठेवायची आहे, जिथे तुम्ही तुमची क्लॅ कॅश ठेवता किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी पण हे जे आहे पोटली ती तुम्ही ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर पूजा झाली ठेवून दिलं असं नाही आहे, तर दर महिन्याच्या पौर्णिमेला शुक्रवारी, मंगळवारी आणि अमावस्येला पण तुम्ही ही पूजा करू शकता. दर महिन्याची अष्टमी येते तेव्हा पण तुम्ही नक्कीच ही पूजा करू शकता. आणि परत त्याला म्हणजे चार्ज करायचं, जसं आपल्याला जेवल्यानंतर चार्ज होतं, आपण बाकीची आपली जी कामं आहेत ती आपण करू शकतो, त्याचप्रमाणे ह्याला पण चार्जिंगची गरज लागते, तेव्हा ते त्याची पॉझिटिव्हिटी आहे ते आपल्याला देत असतं. त्यामुळे ह्याची दर महिन्याला पूजा होणं ही गरजेचं आहे. परत काही नाही, परत आपल्याला लॉकरमधून काढायचं, देवासमोर ठेवायचं, धूप दीपारती हळद कुंकू वगैरे वाहून घ्यायचं, जशी आपण सुरुवातीला पूजा केली होती तशी पूजा करून घ्यायची. परत आपल्याला अकरा वेळा दुर्गा चालीसा बोलायचा आहे उजव्या हातात ठेवून आणि परत ते आपल्याला आपल्या लॉकरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही पूजा आपल्याला करायची आहे. उद्याच्या दिवशी चुकून पण चुकवू नका, ही सेवा नक्की करून बघा आणि दोन तीन महिन्यांमध्ये तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. आणि झालंच तर म्हणजे तुमचं नशीब जर चांगलं असेल तर तुम्हाला आत्ताच ह्या दसऱ्यापर्यंत पण अनुभव येऊ शकतो. आणि कोण कोण ही सेवा करणार आहे ते मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, कारण कमेंट्स मला तुमच्या वाचायला खूप आवडेल. कारण जो काल मी व्हिडिओ बनवला होता देवी आई काय आपल्याला संकेत देते, तर त्याच्यावर एका ताईंनी कमेंट केलेली आहे, त्यांना तीन की चार संकेत आलेले आहेत. ते कमेंट वाचून मला खूप छान वाटलं की आपली सेवा, आपली जे आपण सांगतो चांगलं ते लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि लोकांना पण त्याचे चांगले अनुभव येत आहेत. त्यामुळे तुम्ही मला सेवा करणार आहात की नाही ते कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला जो काही अनुभव येणार आहे तो तुम्ही पण माझ्यासोबत शेअर करू शकता. तर झालेली ही माहिती मी आता इथेच संपवते. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.